नमस्कार, मी अशोक मिरगे आणि आपण ऐकत आहात मिरगेंची कविता. आज एक चित्रकाव्य मी आपणासमोर सादर करणार आहे. उद्या rakshabandhan आहे, राखी पौर्णिमा ज्याला आपण म्हणतो. खरं तर पौर्णिमा आजच लागली आहे, परंतु सूर्योदयानं जी तिथी पाहिली ती तिथी तिच्या विशेषत्वाकरता जा मानली जाते आणि म्हणून rakshabandhan हे उद्या आहे. परंतु नारळी पौर्णिमा पौर्णिमा मात्र आज दिलेली आहे, कारण नारळी पौर्णिमेचा उत्सव हा संध्याकाळी असतो. चंद्रदर्शनानंतर समुद्राला लोक नारळ वाहतात, कोळी लोक समुद्राची पूजा करतात. आजचा हा असा नारळी पौर्णिमेचा उत्सव आहे आणि उद्या राखी पौर्णिमा, rakshabandhan. तर एक चित्र माझ्या डोळ्या समोर आलं मोबाईलमध्ये किंवा गुगलवरचं चित्र असावं हे फोटो. पाठमोऱ्या आकृतीच्या दोन स्त्रिया लगबगीनं अनवाणी पायानं वाट चालत आहेत. हे चित्र मी पाहिलं आणि माझी प्रतिभा जागृत झाली आणि ही कविता तयार झाली. अर्थात ही कवी कल्पना आहे की या दोन स्त्रिया, दोघी मैत्रिणी, एकाच गावात ज्यांचं माहेर आहे आणि एकाच गावात ज्यांचं सासर आहे, अशा या दोन मैत्रिणी आपल्या माहेरी सासरवरून पायी निघालेल्या आहेत भावाला राखी बांधण्यासाठी. अशी कल्पना मी करून ही कविता तयार केली आहे. नक्कीच तुम्हाला आवडेल. ऐकूया माझी ही कविता. कवितेचं शीर्षक आहे वाटेनं माहेराच्या धावत मन जातं. वाटेनं माहेराच्या धावत मन जातं. उद्या राखी पुनवाची राखी भावाला घेऊन पायी निघालो माहेरी घरी लेकाला ठेवून. उद्या राखी पुनवाची राखी भावाला घेऊन दोघी निघालो माहेरी घरी लेकाला ठेवून. एक दोघीच माहेर सासरही एक गाव, बालपणीच्या मैत्रीच किती कौतुक सांगाव. बालपण गरिबीत दोघींचही कोमेजल, आलो सासरी तरीही तेच गरिबीचे हाल. उद्या राखी पुनवाची राखी भावाला घेऊन दोघी निघालो माहेरी घरी लेकाला ठेवून. होते माय बाप तव्हा साडी चोळी मिळायाची, हाती बांगड्या भरून माय वाटीला वायाची, माय बापाच्या माघारी नाही लेकीला माहेर. भावा संसाराची वड पुन्हा कुठला हेर. उद्या राखी पुनवाची राखी भावाला घेऊन दोघी निघालो माहेरी घरी लेकाला ठेवून. जीव तुटतो तरीही भाऊरायाच्या मायेत, काट्या कुट्याच्या वाटेन नाही चप्पल पायात. सुख दुःखाचा संवाद भावासोबत करावा, पुन्हा पायीच दोघींनी रस्ता गावचा धरावा. उद्या राखी पुनवाची राखी भावाला घेऊन पायी निघालो माहेरी घरी लेकाला ठेवून. असा प्रसंग प्रत्येक राखी पुनवाला घडे, पाय वळती दोघींचे माहेराच्या वाटाकडे. असा प्रसंग प्रत्येक राखी पुनवाला घडे, पाय वळीती वळती दोघींचे माहेरच्या वाटेकडे. उद्या राखी पुनवाची राखी भावाला घेऊन पायी निघालो माहेरी घरी लो लेकाला ठेवून. धन्यवाद. असं हे चित्रकाव्य, त्या दोघींच्या मनातल्या भावना मी या कवितेतून रेखाटल्या आहेत. ही कविता नक्कीच आपल्याला आवडेल असा मला विश्वास आहे. पुन्हा एखादा नवीन विषय घेऊन मी आपल्यासमोर येईल. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.